Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महिलांना आर्थिक सामाजिक ऊर्जा देण्यासाठी सरकारनं लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपयांची मदत मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना महिला, शेतकरी आणि विद्यार्थी यांच्यासाठी नवनवीन योजना आणल्या आहेत. त्या अनुषंगानं या सर्वच योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे सक्रिय झालेले आहेत. सोनिया गांधी पॉलिटेक्निक आणि इंदिरा गांधी पॉलिटेक्निक बेलवंडी या ठिकाणी दोन मदत केंद्र सुरू करण्यात आले आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रदेशाध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. मदत केंद्रावरती महिलांना अर्ज मोफत भरून दिले जाणार आहेत. योजनेबाबत लागणारी कागदपत्र संकलनाबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सरकारनं महिलांसाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला, याचा लाभ सर्वांनी घ्यावा, असं आवाहन राजेंद्र नागवडे, अनुराधा नागवडे यांनी केलंय. तर सामाजिक जाणीवेमधनं यावेळी नागवडे यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामधनं जाणाऱ्या दिंड्यांना नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमामधनं 5000 रुपये रोख मदत करणार असल्याचं म्हटलंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी कालच्या बजेटमध्ये सर्वसामान्य महिलांच्याकरता, शेतकऱ्यांच्याकरता, विद्यार्थ्यांच्याकरता आणि त्याचबरोबर युवकांच्याकरता अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय सरकारने कालच्या बजेटमध्ये या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना भविष्यकाळामध्ये अडचणीच्या परिस्थितीमध्ये त्यांना 1500 रुपयाची मदत शासनाकडून पुढच्या महिन्यापासून या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्यांची जी काही माहिती आहे ती माहिती ताबडतोब शासनाकडे जमा करून त्यांना मदत कशी होईल अशा प्रकारे तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही उपक्रम राबवून त्या महिलांना मदत कशी होईल अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यासाठी हेल्पलाईन नंबर देऊन सर्व महिलांना कसं सहभागी करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. त्याचबरोबर आषाढी वारी सुरू झालेली आहे. अनेक भाविक भक्तगण या ठिकाणी आता वारीमध्ये जात आहे आणि पहिल्यांदा शासनाने या ठिकाणी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी श्रीगोंदा नगर मतदारसंघामधल्या जेवढ्या काही दिंड्या आहेत त्या दिंड्यांना आम्हीसुद्धा नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून 5,000 रुपयाची मदत देण्याचं काम या निमित्तानं आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मुलींना भविष्यकाळामध्ये शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचं असं त्यांची सर्व फी माफ करण्याचं काम सरकारने केलं आहे. त्यामुळे सर्व मुलींना शिक्षणाच्या बाबतीमध्ये उद्याच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची मदत होणार आहे. ज्या मुली त्या भागामध्ये वंचित राहतील तर त्यांना माहिती देऊन त्यांनासुद्धा शिक्षणासाठी कसं प्रवृत्त करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. गोरगरीब माणसाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे, त्या बाबतीत सुद्धा कशी मदत करता येईल अशा प्रकारचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाच्या दिवसामध्ये प्रत्येक लिटरला 5 रुपयाचं अनुदान या ठिकाणी जाहीर केलं आहे, तर त्याही बाबतीमध्ये काही त्रुटी असतील तर त्या शेतकऱ्यांना कशा प्रकारची मदत करता येईल अशा प्रकारची मदत करण्याचं काम आम्ही या निमित्तानं करणार आहोत. त्याचबरोबर आता अलीकडच्या काळामध्ये विजेच्या प्रश्नासंदर्भामध्ये सर्व शेतकरी नाराज आहेत, परंतु त्याचबरोबर थकीत वीज बिल फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना अडचणी होत्या, तर तेही धोरण सरकारने घेतल्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा काय मदत करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि म्हणजे शासनाने अत्यंत चांगल्या प्रकारच्या योजना शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विविध उपक्रमांसाठी, तरुणांसाठी जे घेतल्या त्या तालुक्यामध्ये सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचून त्याची मदत कशी होईल अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तहसील पातळीवर काही अडचणी आल्या तर त्या कशा प्रकारे मदत करून त्यांना मदत करता येईल अशा प्रकारचा प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि एवढं करून जर अडचण आली तर कलेक्टरला भेटून त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही मदत करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि तशा पद्धतीनं या ठिकाणी तालुक्यातील सर्व स्तरातील सर्व महिला असतील, शेतकरी असतील, युवक असतील यांनी पुढाकार घेऊन आल्यानंतर त्यांना सगळ्या प्रकारची मदत आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.